आरवने आपल्या प्रेमाची कबुली देताच आदीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आदीने डोळ्यातील अश्रू पुसले आणि डोळे मिटले आणि मनात म्हणाला, thank you देवा, thank you. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या लोकांनीही टाळ्या वाजवायला सुरुवात केली. पण राजदीप रागाच्या भरात तिथून निघून गेला. रागिणीलाही आरवने सर्वांसमोर पायलवरचे प्रेम व्यक्त करणे आवडले नाही. तिला आरवसोबत घालवलेले क्षण आठवू लागले. पण हे सर्व पाहून साधना आणि यशोदाला खूप आनंद झाला. आरवने पायलकडे बघितले आणि म्हणाला, तू माझ्यावर प्रेम करतेस, तरीही तू मला सोडून जात होतीस, तुझ्याशिवाय मी कसा जगेल याचा विचार न करता. पायल रडत म्हणाली, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, म्हणूनच मी तुमच्यापासून दूर जात होते. कारण माझा भूतकाळ तुमच्या दुःखाचे कारण बनू नये असे मला वाटते. मला तुझ्या भूतकाळाने काही फरक पडत नाही पायल. आजचे सत्य माझ्यासाठी महत्त्वाचे आहे आणि आजचे सत्य सांगते की तू माझी आहेस आणि तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे. माझ्यावर इतकं प्रेम नका करू. मी तुमच्या प्रेमाच्या लायक नाही. ज्या दिवशी तुम्हाला माझा भूतकाळ कळेल त्या दिवशी तुम्ही माझा तिरस्कार कराल, मला धोकेबाज समजाल. आरवने पायलचे दोन्ही हात पकडून तिला जवळ केले आणि म्हणाला, तुझ्या भूतकाळातील सत्य जाणून घेतल्यावरच मला माझ्या मनातले व्यक्त करण्याचे धैर्य मिळाले आहे पायल. आरव असे बोलताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. हसत हसत आरव पायलच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला, मधूने काल रात्रीच मला तुझ्या भूतकाळाबद्दल सगळं सांगितलं होतं पायल. आरवने असे सांगताच स्टेजखाली उभ्या असलेल्या मधूकडे पायलने नजर टाकली, जी तिला पाहून रडत रडत हसत होती. पायल डोळे मिटून रडू लागली. आरव तिला मिठीत घेत हळूच म्हणाला, आता या अश्रूंवर फक्त माझा हक्क आहे पायल, समजलं का? आरव असे बोलताच पायल रडत हसायला लागली. आरवने तिला आपल्या मिठीत घेतल्यावर पायलचे रडणे अजूनच वाढले. आरवच्या डोळ्यातूनही अश्रू येऊ लागले. त्याने पायलकडे पाहिले आणि तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, तू आरव राठोडला दगडाचा माणूस केला आहेस पायल. तू माझ्या आयुष्याच्या उष्ण वाळवंटात पावसाच्या सरी बनून आलीस, जिने तिच्या अश्रूंनी माझ्या आतली उष्णता कायमची पुसून टाकली आहे. आज माझ्या हृदयात फक्त तूच राहतेस. खऱ्या प्रेमाचा अर्थ मी तुझ्याकडून शिकलो आहे. तू मला शिकवलेस की खऱ्या प्रेमात ती ताकद असते जी देवालाही तुमचे नशीब बदलण्यास भाग पाडते. जसे तू माझे नशीब बदलले आहेस, मला बदलले आहेस, तू आरव राठोडला तुझ्या चरणी झुकवले आहेस. मग पायलने तिचा तळहात आरवच्या ओठांवर ठेवला आणि म्हणाली, आता थांबा. तुम्हाला माहीत आहे तुमची जागा माझ्या पायाशी नाही तर माझ्या. एवढं बोलून पायल गप्प झाली. मग आरवने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, तर माझ्या.
पायल उत्तर न देता नजर खाली करून हसायला लागली. मग आरवने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तिच्या कपाळावर त्याचे कपाळ ठेवून हळुवारपणे म्हणाला, तुला यावेळी उत्तर द्यायचे नसेल तर काही हरकत नाही. मी माझ्या प्रश्नाचे उत्तर वेळ आल्यावर घेईन एकांतात. आरवने असे बोलताच पायलने त्याच्याकडे पाहिले आणि मग निघून जाऊ लागली. पण आरवने तिचे मनगट पकडले. पायलने वळून आरवकडे पाहिले तेव्हा आरवने तिला जवळ ओढले. तेव्हा सगळे टाळ्या वाजवू लागले आणि शिट्ट्या वाजवू लागले. आरवने प्रेक्षकांकडे पाहिलं आणि मग पायलच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तुम्ही सगळे आमच्या प्रेमाचे साक्षीदार झाले त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आजच्या दिवसासाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या माझ्या सर्व कर्मचाऱ्यांचेही आभार. माझी आजी आणि माझा मित्र आदी यांचेही आभार, कारण त्यांचा पाठिंबा ही माझी सर्वात मोठी ताकद आहे. सगळे हसायला लागले. तेव्हा आरवने पायलकडे बघितले आणि म्हणाला, आणि त्या खास व्यक्तीचे आभार जिच्यामुळे आज हे नाटक यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे आणि ती व्यक्ती दुसरी कुणी नसून पायल आहे. पायलने लगेच आरवकडे पाहिलं. तेव्हा आरवने प्रेक्षकांकडे पाहिलं आणि म्हणाला, पहिल्याच सीननंतर काचेचा तुकडा पायलच्या पायात खोलवर घुसला होता. ती उभी राहण्याच्या स्थितीतही नव्हती. पण पायलने पूर्ण झोकून देऊन काम पूर्ण केले. वेदनेमुळे पायलला तापही आला होता. तरीही तिने स्टेजवर डान्स केला आहे माझ्यासाठी. म्हणूनच हे नाटक आज पायलला thank you म्हणल्याशिवाय संपू शकत नाही. असे म्हणत आरवने पायलकडे पाहिले. तो पायलसमोर उभा राहिला. त्याने पायलच्या तळ हाताला धरले आणि त्याचे चुंबन घेतले आणि म्हणाला, thank you Payal, thank you. कारण तू आज हिंमत दाखवली नसती तर हे नाटक सुरू होण्याआधीच संपले असते. Thank you हे नाटक पूर्ण केल्याबद्दल आणि माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. मी तुझा. बास करा, आता पुढे काही बोलायची गरज नाही. तुम्हाला समजलं का? पायल पुन्हा आरवच्या ओठांवर हात ठेवत म्हणाली आणि आरव हसायला लागला. त्याने पुन्हा पायलला आपल्या मिठीत घेतले आणि पायलही त्याच्या मिठीत सामावली. आरवने दूर उभ्या असलेल्या सूरजला खुणावल्यावर सूरजने पुन्हा सर्व लाईट बंद केले आणि स्टेज हलवण्याचा इशारा केला. स्टेज हलवताच पुन्हा लाईट लागले आणि सगळे उभे राहिले आणि टाळ्या वाजवू लागले. इकडे आरवने पायलला उचलून घेतले. पायल काहीच न बोलता आरवकडे पाहू लागली. आरवही तिच्याकडे बघत पुढे जात होता. आरवने पायलला त्याच्या मेकअप रूममध्ये आणले आणि तिला बेडवर झोपवले. पायल अजूनही त्याच्याकडे बघत होती. मी डॉक्टर अंकलला बोलावून घेऊन येतो, आरव पायलच्या गालाला स्पर्श करत म्हणाला आणि निघू लागला. पण पायलने त्याचे मनगट पकडले. आरवने मागे वळून बघितले तर पायलच्या डोळ्यात पाणी होते. तो पुन्हा पायलजवळ बसला. त्याने आपल्या दोन्ही हातांनी पायलचे अश्रू पुसले आणि तिच्या चेहऱ्याला हसतमुखाने स्पर्श केला आणि म्हणाला, पायल, जर हे अश्रू तुझ्या भूतकाळामुळे आहेत तर मी तुला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मधुने मला तुझ्या भूतकाळातील प्रत्येक सत्य सांगितले आहे आणि मला तुझ्या भूतकाळाने काही फरक पडत नाही.
कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. म्हणून तुझ्या भूतकाळाला भूतकाळातच दफन कर. तुझा आज आणि येणारा उद्या मी आहे आणि हे सत्य आता कोणीही बदलू शकत नाही, कोणीही नाही. तू फक्त माझी आहेस आणि तू नेहमी माझीच राहशील. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या भूतकाळाची सावली तुझ्यावर पडणार नाही, कधीच नाही. पण उद्या माझा भूतकाळ तुमच्यासमोर येऊन उभा राहिला तर? पायलने तिच्या डोळ्यात पाणी आणून विचारले. आरवने तिला जवळ घेतले आणि म्हणाला, पायल, कारण आता तुला तुझा भूतकाळ विसरावा लागेल पायल, माझ्यासाठी. कारण आता तुझ्या आयुष्यात फक्त आनंद असेल. पण ज्याने तुला दुःख दिलं आहे त्याला माझ्यासमोर कुठल्याही परिस्थितीत यावं लागेल. जर तो स्वतः पुढे आला नाही तर मी त्याला तुझ्या भूतकाळातून ओढून आणेल, कारण त्याला तुझ्या प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक दुःखाचा हिशोब मला द्यावा लागेल. आरवने असे सांगताच पायल त्याला मिठी मारून रडू लागली. आरवने पायलकडे बघून तिच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, आता मला तुझ्या डोळ्यात अश्रू बघायचे नाहीत, तर आपल्या भावी आयुष्याची सुंदर स्वप्ने पाहायची आहेत. आजपासून आपण तुझ्या भूतकाळाबद्दल कधीही बोलणार नाही. तुला समजलं का? आता रडणे थांबव आणि शांतपणे आराम कर. मी डॉक्टर अंकलला घेऊन येतो. एवढं बोलून आरव उठला आणि तिथून निघाला होता. तेवढ्यात यशोदा आणि साधना तिथे आल्या. त्यांना पाहताच आरवची पावले थांबली. यशोदा लगेच पायलकडे आली. तिने प्रथम पायलच्या पायाकडे पाहिले आणि मग पायलच्या कपाळाला हात लावला आणि म्हणाली, तुला खरंच खूप ताप आहे बेटा. पायल तिचा तळहात धरून हसत म्हणाली, मी ठीक आहे आजी, मला थोडा ताप आहे, औषध घेताच पळून जाईल. त्यानंतर आरव काही न बोलता डॉक्टरांना घेऊन आला. तो निघून डॉक्टरांना घ्यायला गेला. तो निघून जाताच यशोदाने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, thank you बेटा. आज तू हे सिद्ध केलंस की माझ्या आरवला तुझ्यापेक्षा चांगला जीवनसाथी दुसरा कोणी मिळवू शकत नाही. आज तू नसतीस तर खूप काही वाया गेले असते, पण तू काहीही चुकीचे होऊ दिले नाही. आज एका चांगल्या साथीदाराप्रमाणे तू आरवला तुटू दिले नाहीस आणि त्याची स्वप्न पूर्ण करण्यात त्याला साथ दिली. Thank you. Please आजी, आता किमान तुम्ही तरी माझे आभार मानू नका. मी जे काही केले ते माझे काम होते. आज या छोट्याशा दुखापतीमुळे मी माघार घेतली असती तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आरव सरांनी नेहमीच मला साथ दिली आहे, मग मी त्यांचा विश्वास कसा तोडू? त्यांची साथ कशी सोडणार? पायल असे बोलताच यशोदाने तिला मिठी मारली. मग साधनानेही पायलच्या डोक्यावर हात फिरवला आणि तिच्या जवळ बसून म्हणाली, पायल, आजच्या यशाबद्दल तुझे आणि आरवचे खूप खूप अभिनंदन. Thanks aunty.
पायल हसत हसत म्हणाली. मग साधना तिच्याकडे बघत म्हणाली, पायल, अर्धे का होईना पण आरवने तुझ्याशी लग्न केले आहे, जे लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे आरवची पत्नी असल्याने आपल्यातही एक नाते तयार झाले आहे. त्यामुळे आता तूही मला आरवप्रमाणे मोठी आई म्हणाली तर मला बरे वाटेल. पायलचे हसू अजूनच वाढले. हो मोठी आई. पायलने असे बोलताच यशोदाने पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, पायल, तुझे इथले काम आता संपले आहे. आता तू माझ्याबरोबर घरी चल आणि आराम कर, ठीक आहे? नाही आजी, पायल आता तुमच्यासोबत जाऊ शकत नाही, सूरज म्हणाला. त्याचा आवाज ऐकून यशोदा आणि इतर सर्वांनी त्याच्याकडे पाहिले. सूरजसोबत ऑफिसचा संपूर्ण स्टाफही होता. सूरज आत आला आणि म्हणाला, आजी, नेहमीप्रमाणे यावेळीही नाटकाच्या यशस्वी पूर्ततेचा आनंद साजरा करण्यासाठी मी एक छोटीशी पार्टी करण्याचे ठरवले आहे आमच्या कर्मचाऱ्यांसाठी. आणि आजची पार्टी पायलशिवाय अपूर्ण वाटेल, म्हणून प्लीज पायलला आणखी काही वेळ आमच्यासोबत राहू द्या. हो आजी, आम्ही पायलच्या आरामाची पूर्ण काळजी घेऊ. आम्ही तिला कसलाही त्रास होऊ देणार नाही, प्रॉमिस. श्रुतीने असे सांगताच साधना हसायला लागली. पण यशोदा उठली आणि म्हणाली, बेटा, पायलला यावेळी पूर्ण विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे मी पायलला इथे पार्टीत थांबण्याची परवानगी देऊ शकत नाही. प्लीज आजी, सूरज म्हणाला. पण यशोदा काहीच बोलली नाही. यशोदाची समजूत काढावी म्हणून सर्वांनी पायलला इशारा केला. तेवढ्यात आरव डॉक्टरला सोबत घेऊन आला. ते येताच यशोदा आणि साधना उभ्या राहिल्या आणि डॉक्टर पायलला तपासू लागले. मग सूरजने पुन्हा पायलकडे इशारा केला. यावेळी आरवने त्याला इशारा करताना पाहिले. पायल यशोदाकडे पाहत म्हणाली, आजी, मी ठीक आहे. प्लीज मला या सगळ्यांसोबत थोडा वेळ राहू द्या ना. नाही बेटा, तुला विश्रांतीची गरज आहे. पार्ट्या चालूच राहतील, पण मला तुझ्या तब्येतीची कोणतीच रिस्क घ्यायची नाही. म्हणून तू माझ्याबरोबर घरी येशील. पायलने उदास होऊन मान हलवली. रुद्र म्हणाला, आजी, पायलशिवाय आम्ही पार्टी कशी करू शकतो? जर पायलला तुम्ही घेऊन गेला तर आरव सर पण जातील, मग पार्टीत काही मज्जा येणार नाही. थोडा वेळ पायलला आमच्यासोबत पार्टीत राहू द्या ना. तसेही सगळे थकलेले आहेत, जास्त वेळ पार्टी करणार नाही आम्ही. फक्त एक छोटासा केक कटिंग, शॅम्पेन आणि थोडासा डान्स असेल, बस. पुरे झाले, यशोदा म्हणाली आणि सर्वजण शांत आणि दुःखी झाले. तेवढ्यात आरव पुढे आला आणि यशोदाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, आजी, जर पायलला इथे पार्टीत त्यांच्यासोबत राहायचे असेल तर प्लीज तिला इथेच राहू दे. मी तुला वचन देतो, मी तिची काळजी घेईल. यशोदा काही बोलायच्या आधीच आधीही तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आजी, ही पार्टी पायलशिवाय होऊ शकत नाही, म्हणून पायलला इथेच राहू दे. आम्ही सगळे तिची काळजी घेऊ. आम्ही पायलला कोणताही त्रास होऊ देणार नाही आणि पार्टी संपताच पायलला घरी आणू. यशोदाने पायलकडे पाहिलं, जी एका आशेने त्यांच्याकडे पाहत होती.
की तिला इथे थांबू देईल. साधनाने पायलचा चेहरा पाहिल्यावर ती यशोदाला म्हणाली, आई, म्हणतात ना, मुलं म्हणतात ना, तर पायलला इथेच राहू दे आणि पार्टी एन्जॉय करू दे. कारण सर्वांना ही पार्टी करण्याची संधी पायलमुळेच मिळाली. पायललाही तिचा सक्सेस एन्जॉय करू द्या, कारण हे क्षण परत येणार नाहीत. ठीक आहे, सगळ्यांची इच्छा असेल तर मी पायलला घेऊन जाणार नाही, पण पायलची काळजी घेण्याची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवते आरव. यशोदाने असे बोलताच आरवने हसत मान डोलावली आणि पायलही खूप खुश झाली आणि बाकीचे सगळे ओरडू लागले. आणि मग सूरज सगळ्यांना म्हणाला, चला पार्टीची व्यवस्था करूया. सगळे त्याच्याबरोबर चालू लागले आणि मग सूरजची पावले थांबली. त्याने वळून आरवला विचारले, सर, काल तुम्ही पायलसाठी सजवलेल्या हॉलमध्ये आपण पार्टी करू शकतो का? आरव आणि पायल दोघांचेही डोळे मोठे झाले आणि ते दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. मग सूरज म्हणाला, काय आहे सर, सजावटीची मेहनत वाचेल आणि आम्हाला फक्त हॉटेलमधून जेवण ऑर्डर करावे लागेल. पार्टी लवकर सुरू झाली तर तुम्हाला आणि पायलला घरी लवकर जाता येईल, हो ना गाईज? आरव काहीच न बोलता त्यांच्याकडे रोखून बघू लागला. मग आधी हसत म्हणाला, हो, तुम्ही करू शकता, जा. सूरज धावत तिथून निघून गेला. तो निघून जाताच साधना यशोदाला म्हणाली, आई, मलाही आता निघायला हवं, मला दवाखान्यात जावे लागेल. यशोदा ताबडतोब म्हणाली, मी पण येते तुझ्यासोबत बेटा, मला कबीरला भेटायचे आहे. आरवने तिला थांबवण्यासाठी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण पायलने त्याला काही न बोलण्याचा इशारा केला. आरवने यशोदाकडे पाहिलं आणि म्हणाला, जर तुम्ही दोघीही थोडा वेळ पार्टीत राहिल्या असत्या तर मला आणि सर्वांना ते आवडले असते. साधनाने आरवच्या डोक्याला हात लावला आणि म्हणाली, बेटा, मी नक्कीच थांबले असते, पण रागिणीवर माझा विश्वास नाही, म्हणून हॉस्पिटलमध्ये जाणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आरव तिला सांगणार होता की रागिणी इथंच होती, पण पायलने त्याला पुन्हा गप्प राहण्याचा इशारा केला. आरवला इच्छा नसतानाही गप्प बसावे लागले. डॉक्टरांनी पायलच्या पायाला ड्रेसिंग केले आणि म्हणाले, पायल बेटा, आता तुला योग्य विश्रांतीची गरज आहे. जखम बरी होईपर्यंत या पायावर जास्त ताण देऊ नको. शक्य तितके चालणे टाळ आणि मी औषध दिली आहेत लिहून, ती वेळेवर घे. वेदना कमी झाल्यास ताप आपोआप कमी होईल. पायलने हळूच होकार दिल्यावर डॉक्टरांनी आधीला एक प्रिस्क्रिप्शन दिले आणि म्हणाले, आधी हे औषध घे. मी उद्या सकाळी पुन्हा येतो आणि आता मी निघतोय. माझे काम संपले आहे. आता मला माझे हॉस्पिटल सांभाळावे लागेल. Thank you uncle, मी तुम्हाला बाहेर सोडतो, आरव म्हणाला. डॉक्टर पायलच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, बेटा, स्वतःची काळजी घे आणि खूप दुखत असेल तर मला कॉल कर. हो, पायल हसत म्हणाली. डॉक्टर उठले आणि निघू लागले तेव्हा आरवसुद्धा त्यांना बाहेर सोडायला त्यांच्यासोबत जाऊ लागला. पण आधीने त्याचा हात धरला आणि म्हणाला, तू पायलकडे राहा, मी अंकलला ड्रॉप करायला जातो. आधी हसत हसत डॉक्टरसोबत गेला.
ते निघाल्याबरोबर यशोदाने पुन्हा पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, आम्हीही जातो. पार्टीमध्ये जास्त उड्या मारू नको आणि लवकर घरी ये, ठीक आहे? पायलने हसून होकारात मान हलवली. मग साधनाने पायलला मिठी मारली आणि म्हणाली, मी पण येते, पुन्हा येईन तुझ्या आणि आरवच्या लग्नाला. मला बोलावशील ना? पायलने नजर वर करून आरवकडे पाहिले, पण तो काहीच बोलू शकला नाही. पण यशोदा म्हणाली, नक्की बोलवेन. मी आरव आणि पायलचे लग्न मोठ्या थाटामाटात करेन, सर्व नियम आणि विधींसह. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. पण लग्नाचं नाव ऐकताच पायलला तिचं आणि राजदीपचं लग्न आठवलं आणि ती मनात म्हणाली, माहीत नाही आज जे मेकअप रूममध्ये झाले ते खरे होते की माझी भीती. ही गोष्ट मी अजून आरव सरांना सांगितली नाही आणि आजी माझ्या भूतकाळातील सत्य जाणून न घेता आमच्या लग्नाची स्वप्न पाहत आहेत. तेव्हा साधना म्हणाली, मी जाते बेटा, तुझी काळजी घे. पायलने हसण्याचा प्रयत्न केला. तेव्हा साधना तिच्या डोक्यावर हात ठेवून यशोदासोबत गेली. ती निघून गेल्यावर खोलीत फक्त पायल आणि आरव उरले होते. लग्नाच्या नावाखाली पायलच्या चेहऱ्यावरचा त्रास पाहून आरव तिच्या जवळ येऊन बसला. तो काहीतरी बोलणार होता तेव्हा पायल म्हणाली, आजीला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही आरव सर, आणि आपल्या लग्नाची स्वप्ने त्या पाहत आहेत. मला त्यांना सत्य सांगावे लागेल. मला धोक्याच्या पायावर आपले नाते सुरू करायचे नाही. मला त्यांना सांगावे लागेल की माझे लग्न झाले आहे. सत्य जाणून घेऊन त्यांनी मला स्वीकारले तरच आपले नाते पुढे जाईल. मी असे पायलचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा आरवने ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, आज सकाळपासून आपण एकमेकांची तोंड असेच बंद करत आहोत. कधी तू गप्प बसत नाहीस तर कधी मी, बरोबर? आरवने असे बोलताच पायलच्या चिंताग्रस्त चेहऱ्यावर हसू उमटले. आरवने तिच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, पायल, तू त्या ज्या लग्नाबद्दल बोलत आहेस ते लग्न नसून विश्वासघात होता आणि एवढ्या लहान वयात तुला तो विश्वासघात का दिला गेला या प्रश्नाचे उत्तर मी त्या माणसाकडून घेईनच. आणि राहिला आजीचा प्रश्न, तुला यावेळी तिला काहीही सांगण्याची गरज नाही. योग्य संधी मिळाल्यावर मी तिला सर्व काही सांगेन. पायलने आरवचे बोट तिच्या ओठावरून काढले आणि म्हणाली, नाही सर, जोपर्यंत मी आजीला माझ्या भूतकाळाबद्दल सांगत नाही मी हे लग्न करणार नाही. आपलं लग्न झालं आहे पायल, अर्धवट का होईना पण आपलं लग्न झालंय. मग तुझ्या भूतकाळाची सत्यता कळल्यावर आजीचा निर्णय काय असेल? त्यामुळे माझा निर्णय बदलणार नाही. आणि ती माझी आजी आहे, मी तिला चांगलं ओळखतो. हे सत्य जाणून तिचे तुझ्यावरचे प्रेम कमी नाही तर वाढेल. पण मी तुला या क्षणी सत्य सांगू इच्छित तिला ह्या क्षणी सत्य सांगू इच्छित नाही, कारण आधी मला त्या माणसाला तुझ्या पायावर आणून टाकायचं आहे. ज्या दिवशी तो माझ्या हाती येईल तेव्हा आजीला खरं सांगू.
आरव असं म्हणताच पायलनेही आरवच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाली, लग्नाच्या नावाखाली माझी फसवणूक केली. त्यामुळे माझं आधी लग्न झालंय पण घटस्फोट झालेला नाही ही वस्तुस्थिती बदलत नाही ना? आरव काळजीत पडला आणि पायलकडे पाहू लागला. मग पायल पुन्हा म्हणाली, प्लीज मला समजून घ्या. आज आजींनी पंडितजींना घरी बोलावले आहे आपल्या लग्नासाठी मुहूर्त शोधण्यासाठी. मला नाही वाटत की आपल्या लग्नानंतर माझ्या भूतकाळामुळे तुमच्या आणि आजीच्या आयुष्यात वादळ यावे. म्हणून मला आजीला सत्य सांगू द्या. जर आपल्या लग्नानंतर आजीला सत्य कळले तर त्या तुटतील, म्हणून त्यांना सगळं सांगणं बरोबर आहे. ठीक आहे पायल, तुला आजीला सगळं सांगायचंच असेल तर असेच होईल. आजीला सत्य नक्की कळेल, पण मी तिला सत्य सांगेन, तू नाही. आरव असं बोलताच पायलने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले असता आरव म्हणाला, कारण आजीला सत्य सांगताना तू तुझा भूतकाळ पुन्हा जगावा असे मला वाटत नाही. म्हणून मीच तिला सत्य सांगेन. ठीक आहे? पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि तिने होकारार्थी मान हलवली. आरवनेही हसून पायलला मिठी मारली आणि मनात म्हणाला, मला माफ कर पायल, मी तुझ्याशी खोटं बोलत आहे. यावेळी मी आजीला काहीही सांगणार नाही. कारण आजी ही एकमेव अशी आहे जिच्या मदतीने मी तुझ्या आयुष्याशी असा घाणेरडा खेळ खेळलेल्या माणसापर्यंत पोहोचू शकेन. आरवने पुन्हा पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, आता तू आराम कर. मी असा गेलो आणि असा आलो. पायल हसली तेव्हा आरव हसत तिथून निघून गेला. इकडे राजदीप त्याच्या रूममध्ये हातात वाईनचा ग्लास घेऊन टीव्ही पाहत बसला होता. त्याच्या डोळ्यासमोर आरव पायलला प्रपोज करत होता. तेवढ्यात वीरेंद्र तिथे आला. राजदीपला असे दारू पिताना पाहून वीरेंद्र त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, काही दिवसांची गोष्ट आहे बेटा. मतदानाची तारीख जवळ आली आहे. निवडणुका झाल्या की त्यानंतर पायल तुझ्यासोबत या घरात असेल. राजदीप टीव्ही पाहताना म्हणाला, डॅड, आज मी तुमच्यामुळे स्वतःला थांबवले आणि शांतपणे तिथून निघालो. पण जर पायल माझ्यापासून दूर जाताना दिसली तर मी स्वतःला रोखू शकणार नाही. मग तुमची निवडणूक आणि तुमची महापौरपदाची खुर्ची खड्ड्यात जाऊ दे. मला फक्त पायल हवी आहे आणि तिला मिळवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन हे लक्षात ठेवा. असं म्हणत राजदीपने आपला ग्लास संपवला आणि रागाने तिथून निघून गेला. तो निघून जाताच वीरेंद्र चिंतेत पडला आणि म्हणाला, पायलला मिळवण्याच्या हव्यासापोटी राजदीप अशी चूक करू शकतो, ज्यामुळे माझी वर्षभराची मेहनत वाया जाऊ शकते. मला राजदीपवर लक्ष ठेवावे लागेल. असे म्हणत वीरेंद्रने कुणाला तरी फोन केला. धन्यवाद.